मरण काय असतं? मरण काय असतं? फॅसिनेटिंग की बोर? मरण काय असतं? फॅसिनेटिंग की बोर? <laughs> कुणास ठाऊक. मरण काय असतं? फॅसिनेटिंग की बोर? कुणास ठाऊक. हा, मरणाऱ्याला कळतही असेल, मरणाऱ्याला कळतही असेल, पण ते सांगायला तो उरतो कुठे? <laughs> कदाचित असावी विश्रांती किंवा झोप कायमची, पण शरीर कुठे उरतं? किंबहुना शरीरच उरतं, <laughs> पण ते चालवणारा तो जो कोणी असतो बिन चेहऱ्याचा गायब होतो. किंबहुना शरीरच उरतं, पण ते चालवणारा तो जो कोणी असतो बिन चेहऱ्याचा गायब होतो. मरण मस्तच असावं, मरण मस्तच असावं. ते जे उरतं शरीर प्रेत झालेलं, त्या शरीराची ओळख ती सोडून कायमचं अनंतात विलीन होणं कदाचित कदाचित मरण असावं. किंवा विस्तारण असेल. नाही म्हणजे समुद्रातल्या पाण्याची वाफ होऊन विस्तीर्ण ढग होणं, रूपांतर होणं, रूपांतरण होणं. समुद्रातल्या पाण्याची वाफ होऊन विस्तीर्ण ढग होणं असेल मरण म्हणजे.
कुणास ठाऊक? आमची सुकी गेली, लाडकी सुकी, अमेरिकन बुली प्रजातीची श्वान कन्या. त्याआधी खेळकर, प्रेमळ सावरी गेली, गोल्डन रिट्रीव्हर. मध्ये मोती गेला, चिंटू गेला, आषाढी गेली, सिनियर वीरांगना गेली, सैरंध्री गेली, चिकू, चिमणी, गुणाची पोर जान्हवी तर कधीच गेली. झालंच तर या सगळ्यांची आऊ माझी पत्नी राजश्री गेली. हल्ली हल्ली जान्हवीची नात संयुक्ताही आणि पाठोपाठ हिडिंबाही गेली. आपल्यांच्या मृत्यूचं तांडव झेलतो तेव्हा वाटत राहतं, मेरा नंबर कब आएगा, मेरा नंबर कब आएगा? मरण नक्कीच फॅसिनेटिंग असावं. मरण नक्कीच फॅसिनेटिंग असावं. May I coming sir? May I coming sir? Chitragupta दादा, अरे खोल स्वर्गाचा किंवा काय तो नरकाचा दरवाजा. उघडत नसेल तर जरा तेल घालू, <laughs> नाहीतर क्वार्टर घाल. दे मला प्रवेश. आधी आलेले माझे मित्र, परिवार, माझी चार पायांची गोड गोड पोरं, तू तू मैं और ऊपर आए हुए ये सब यार, <laughs> सब मिलजुल के बैठेंगे. जास्त झाली म्हणून राजश्री काही माझ्यावर डोळे वटारणार नाही, कारण मेल्यावर वटारलेले डोळे इथे पृथ्वीवरच राहतात ना. आणि वर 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 लिव्हर खराब होण्याचाही प्रश्नच नसेल.
पाप पुण्याचाही काय असा हिसाब असणार? फार तर फार उकळत्या कढईत टाकणार. ठीक आहे, जे थोडं पुण्य असेल पदरी त्याच्या मोबदल्यात देत जा ना अधूनमधून घोट दोन घोट चाखण्याला जराशी मुर्दाड. काय म्हणताय? चित्रगुप्ताला सस्पेंड केलंय? <laughs> घोर कलियुग.
मरण कोणाला चुकलंय? मरण कोणाला चुकलंय? असे कोणते घर आहे जिथे कोणी मेलेले नाही? ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू असणारच. दारू किंवा कुढत राहणं हे त्यावर उत्तर नाही. जीवन हे संघर्षमय आहे. आपण आहोत तोवर आहोत त्याही परिस्थितीत आनंदाने जगणं हेच आपल्या हाती आहे. कोणासाठी काही करता आलं, कोणासाठी काही करता आलं, निरपेक्ष करता आलं, जगता जगता जगवता आलं तर दुःख दुःख राहत नाही. मेल्यावर देहदान अवयवदान करून सुद्धा दुसऱ्या कोणाचं जगणं सुकर करता येतं. हेच आपल्या दुःखावरचं साधं उत्तर आहे. प्राण्यांकडून शिकलो मी, सहज जगायचं, मरणही सहज स्वीकारायचं, आनंदाने जगायचं. आपलं तिकीट संपलं की आल्या त्या स्टेशनला जगण्याच्या गाडीतून बाजूला व्हायचं.